K D Chaudhari fruitex डाळिंब यार्ड नाशिक. आज या ठिकाणी जे शेतकरी बांधव येत आहेत आणि खऱ्या अर्थानं समाधानी होऊन जात आहेत, अशा शेतकऱ्यापैकी मी काही शेतकऱ्यांना ज्यावेळेस आता या मार्केटबद्दल किंवा आजच्या बाजारभावाबद्दल विचारेल तर आपलं तुमचं तुम्ही नाव सांगा,
माझे नाव भागीनाथ पंढरनाथ सुरासे.
गाव.
मी येवल्यावरून आलेलो आहे. तर मी सोमवारपासून कंटिन्यू माल टाकतो. तर कोटी एकतीस, बत्तीस, पस्तीस, सदोतीस पर्यंत जात होती. ती आज अठ्ठेचाळीस रुपये गेली. तर आज कोटीमध्ये
दहा ते बारा रुपयाचा वाढ झाली.
वाढ झालेली आहे आणि ती वाढ समाधानकारक आहे, कारण जास्तीत जास्त कोटे तर त्यामध्ये चांगली पट्टी बनेल आणि आनंदाचं वातावरण आहे, समाधान.
बऱ्यापैकी आता माल मीडियम झालेत, पावसामुळे बरेचसे स्पॉट आलेले आणि अशा ह्याच्यामध्ये आज त्या मालाचे रेट चांगल्यापैकी मिळाल्यानंतर तुम्हाला समाधान होते.
हा,
बऱ्यापैकी चांगले माल जर असतील आजही साठ सत्तर रुपये किलोने गुटी स्टार्ट होत आहेत, परंतु आज क्लायमेटमुळे बरेचसे माल खराब व्हायला लागलेले आहेत. तर त्याबद्दल आता ज्यावेळेस मार्केटमध्ये येतो एक निराशा असते की माल माझा खराब झालेला आहे किंवा स्पॉट आलेला आहे आणि अशात माझ्या मालाला योग्य रेट मिळेल का, तर ह्या भावनेनं ज्यावेळेस शेतकरी येतो त्यावेळेस समाधानी होतो.
निश्चितच समाधान होतो, कारण माझा तर म्हणजे सोलापूर लाल आहे आणि खूपच साईज बारीक आहे, बोरासारखी साईज आहे, चाळीस पंचेचाळीस ग्रॅमची, पन्नास ग्रॅमची साईज, आणि त्याच्यामध्ये जर एवढा चांगला रेट मिळतोय अठ्ठेचाळीसचा तर निश्चितच खूप समाधान.
चाळीस पंचेचाळीस ग्रॅमची गोटी ही सोलापूर लालचा यांचा माल आहे. भगव्यामध्ये बऱ्यापैकी गोट्या लहान जरी असेल तर त्यालाही सुद्धा चाळीस पन्नास रुपये रेट मिळतो, पण स्पॉट आलेले मालांना चांगले जर माल असेल तर साठ सत्तर रुपयापासून स्टार्ट होतात, परंतु यांचा सोलापूर लाल माल आहे आणि एवढा कमी साईजचा असून हा माल मार्केटमध्ये चांगला विकला जातोय. सोलापूर लाल असो किंवा भगवा असो किंवा आता शरद किंग असो, सर्व जातीला आता डिमांड चांगले आहे. या मार्केटमध्ये तुम्हाला असं काय वैशिष्ट्य वाटलं की याच मार्केटला यावं असं वाटतंय?
म्हणजे कुठलंही टेन्शन नाही, घरी लेबर असतं, माल तोडतं, गेल्यानंतर गाडी लोड झाली का फक्त बसून यायचं, इथं माल ओतून द्यायचं आणि झोपून घ्यायचं. झोप झाली की निवांत उठायचं आठ वाजता घरी जाऊ. घरी तरी आपण सातला उठतो, इकडं आठ वाजता उठायचं आणि इथं येऊन बघायचं सगळं काही ग्रेडिंग व्हायला असते, वजन व्हायला असतं. लगेच लिलाव झाला का लगेच पावती होते, ऑनलाईन पेमेंट बँके बँकेचं आपण घरी जायच्या अगोदर जमा असतं आणि सगळं काही पारदर्शक आहे, कुठलंही टेन्शन नाही, काही नाही, व्यवस्थित आहे.
तुम्ही आला म्हणून तुमचा इथं जरा चांगला फायदा होतो किंवा नाही आला तर नुकसान होईल असं काही पॉईंट वाटतं?
अं, फायदा तर आहेच, अं, नुकसान तर काही होणारच नाही.
मालाबरोबर?
फक्त एक निमित्त मात्र म्हणून येतो का कसं काय चालू आहे, व्यवस्थित चालू आहे की नाही, काही कशी काय परिस्थिती आहे बघण्यासाठी बुवा. नाही आलं तरी काही अडचण नाही, पण मग आपला माल आहे, आपण आलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. सात महिने तुम्ही सहा महिने काळजी घेतलेली आहे आणि आम्हाला एक सहा सहा सात तासाचा सहवास तुम्ही आम्हाला ज्या मालाच्या रूपाने देताय त्याची काळजी एक मालक या नात्याने आम्हाला एक शेतकरी जसा सांभाळतो तसं त्यांनी त्या रूपानं आम्ही जर सांभाळलं तर मला असं वाटतंय की ज्या शेतकऱ्याच्या भावना आहेत की त्यांनी लहान लेकरासारखा माल सांभाळलेला आहे आणि आपला माल अगदी विक्री वस्तूपर्यंत तो सुरक्षित असावा, योग्य रेटमध्ये जावा, हीच प्रत्येकाची भावना असते. परंतु इथं शेतकऱ्याला कुठलीही तकलीफ होऊ नये या भावनेत आमची सगळी यंत्रणा काम करते. आणि खऱ्या अर्थानं आता हे भव्य मार्केट म्हणजे जागा प्रशस्त आहे, गाड्या लावायला तुम्हाला कुठेही अडचण नाहीये. शहरात गेला तर मेन पॉईंट असतो मोकळी गाडी उभी करण्याचा आणि माल उतरण्याचा.
हो.
आता इथे जवळजवळ एक साठ हजार स्क्वेअर फुटाचा सेल हॉल आहे आणि ह्याच्यामध्ये कुठेही अडचण नाही, म्हणजे माल उतरण्याची अडचण नाही, लेट आली म्हणून गाड्या नंबर लावायची सुद्धा अडचण नाही.
नाही, आले का लगेच खाली होते, कारण चार टीम असतात, एकाच वेळी चार गाड्या खाली होतात. वास आणि एक गाडी दोन गाडी खाली झाल्यानंतर खाली होईल असं काही नाही. एक एक टायमिंगला चार गाड्या एकाच वेळेस खाली होतात, त्याच्यामुळं काही इथं उभं राहण्याची गरज नाही काही.
मोकळी गाडी उभी करण्याचा आणि माल उतरण्याचा.
हो.
आता इथे जवळजवळ एक साठ हजार स्क्वेअर फुटाचा सेल हॉल आहे आणि ह्याच्यामध्ये कुठेही अडचण नाही, म्हणजे माल उतरण्याची अडचण नाही, लेट आली म्हणून गाड्या नंबर लावायची सुद्धा अडचण नाही.
नाही, आले का लगेच खाली होते, कारण चार टीम असतात, एकाच वेळी चार गाड्या खाली होतात. वास आणि एक गाडी दोन गाडी खाली झाल्यानंतर खाली होईल असं काही नाही. एक एक टायमिंगला चार गाड्या एकाच वेळेस खाली होतात, त्याच्यामुळं काही इथं उभं राहण्याची गरज नाही, काही नाही. आलं का लगेच खाली होते, पाच मिनिटात खाली झाले का लगेच झोपले, कुठलंही टेन्शन नाही.
बरोबर बरोबर. अगदी गावाकडं जसं वातावरण आहे तसं या शहरात गावाकडल्या वातावरणात हे मार्केट आहे. आपण पाहत असाल पलीकडं भव्य अशी जागा आहे, पाठीमागं पण जागा आहे आणि हे संपूर्ण ज्यावेळेस हे मार्केट उभं करताना एक चांगला दृष्टिकोन आपण नजरेसमोर ठेवून शेतकऱ्यांना चांगला न्याय मिळावा या भावनेतनं हे भव्य मार्केट उभं केलेलं आहे. मला असं वाटतं की अल्पावधीतच हे लोकप्रिय असं झालेलं market K D Chaudhari Fruitex Nashik की अल्पावधीत म्हणजे आता आमचा मागचा वर्षाचा इथला सेवा करण्याचा काळ आणि हा दुसऱ्या वर्षाचा काळ पाहता आपण एक टॉप लेवलवर जाऊ शकतो शेतकऱ्यांचा विश्वास मिळाल्यानंतर. आणि शेतकरी शेतकऱ्यात प्रचार करतो, म्हणजे आम्हाला जाहिरात करावं लागत नाही, शेतकरी शेतकऱ्यात प्रचार करतो. बरोबर आहे.
बरोबर आहे.
आज खऱ्या अर्थानं शेतकरी आज येवलेहून आलेले समाधान झालेले आहेत. उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी एक चांगली पर्वणी ठरलेलं हे मार्केट आहे. आपण पण जर आला नसाल किंवा ऐकून असाल तर मोकळं या. आपण जाग्यावर देत असाल तर जाग्यावर जरूर द्या, परंतु जाग्यावर आणि मार्केटची तुलना पहा आणि आपला जिथं फायदा होईल तिथं आपण फायदा करा. इथं आल्यानंतर तुम्हाला कुठल्याही मालाला हात लावा लागत नाही, उतरायला हात लावा, सगळी यंत्रणा आमची काम करते. आणि एक मनात भीती असते की बाबा तिथे गेल्यानंतर आपल्याला माल उतरून घ्यावा लागेल, उचलावा लागेल, व्यापाऱ्याकडे माल नेऊन द्यावा लागेल, असं काही नाही. इथल्या सगळ्या सिस्टीम ह्या वेगळ्या बनवलेल्या आहेत.
एकदम आरामदायक आहे. घरी तरी त्रास असतो, कॅरेट उचला, गाडीत ठेवा, रचा, सर्व हमाल माल खाली करून घेतात. रिकामे कॅरेट सुद्धा गाडीमध्ये टाकून देतात. अगदी बागायतदार सारखं हाताची घडी घालून उभं राहायचं आणि बघत राहायचं. मजा वाटते, आनंद वाटतो.
<laughs> आताची घडी घालायची आणि बात राहायचं.
<laughs> हो हो, बागायतदार बागायतदार सारखं एकदम एकदम चांगली वागणूक मिळाली आणि समाधानी. तीन वर्षापासून तुमच्याकडे माल विकतोय आणि एकदम समाधान वाटत.
हो, समजा तुम्ही आता दिसत होतो.
<laughs> नाही तर तुम्ही बघा.
हे शेतकऱ्यावरचं चेहऱ्यावरचं हसू.
<laughs>
यावर्षी खरी यांची बाग स्पॉट आलेले आहेत,
हा.
पूर्ण पूर्ण
पूर्ण बागेला स्पॉट आलेले आहेत. आणि हे संभाजीनगरहून आलेले माझे अशोकराव बोबडे, पण हे शेतकरी पुण्यापासून मला जॉईन झालेले आहेत. पण आज निसर्गाने जरी त्यांना थोडासा ह्या क्लायमेटचा जरी त्रास झाला असेल तरी मार्केटमध्ये आल्यावर काय त्रास वाटतो?
अजिबात नाही. आजही सुद्धा मी वीस रुपये धरली होती, सहासष्ट कॅरेट होते गोटे किलो, एकतीस रुपये भाव भेटला.
बर, वीस रुपये. हा,
मला असं वाटलं आज चाळीस हजार पट्टी भेटते, पट्टी विकतात तरी पाच सात हजार पट्टी विकतात तरी सुद्धा.
म्हणजे बघा चाळीस म्हणजे जवळजवळ
हे सत्य नाही. नाही, हे कुठल्या कुठे म्हणजे एखादे शेतकरी तुमच्याकडे गेला किंवा मला तुमच्याकडनं मान मिळावा का दोन पैसे कमी, हे शेण खाऊ धंदा तर माझा स्वतःचा नाही, या भाषेत बोलतो मी, कारण शेतकरी काही कोण आपला फसवायचे नाहीये. पण खरी स्थिती जी असेल तर त्या चौधरी साहेबाकडे आहेच. त्या गोष्टी नक्की खराब मला तर तर तुम्हीच जाते तेवढ्या भाषेत मला स्पष्ट बोलायचं.
बघा, चांगला जर माल असेल तर तुम्हाला झोप येऊन येणार नाही.
कोणी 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 बी कोणी घेईल त्यात काही नको नाही.
सारखा तुमच्या शेतामध्ये अनेक जण येतील तुम्हाला विचारायला, पण खराब माल असेल तर कुणी विचारायला येणार नाही. म्हणजे मी नेहमी सांगतो, ज्याच्या घरात देखणी मुलगी आहे त्याला स्थळं शोधावं लागत नाही, पण ज्याची मुलगी काळी सावळी आहे थोडासा त्याला जास्त स्थळं शोधावं लागतं, तसा हा प्रकार आहे. पण आज इथं संभाजीनगरहून आलेले शेतकरी आहेत आणि येवलेहून आलेले शेतकरी आहेत, असे असंख्य शेतकरी आहेत की बुलढाणा, संभाजीनगर, बीड, नगर, धुळे आणि नाशिक या चार पाच जिल्ह्यासाठी हे मार्केट चांगलं ठरतंय. आणि ही माझी दोन्ही पुण्याकडनं जॉईन झालेले शेतकरी की पुण्यात येऊन अडचणी व्हायच्या त्यांना आणि गाड्या खाली करायला सुद्धा नंबर लावा लागायचे, पण आज नाईलाज होतोय आम्हाला. पुण्याला सुद्धा जागा कमी पडते, पण पुण्यात नेहमीच रेट जास्त भेटतात, कारण क्वालिटीच्या मालाला पुणे हे सगळे म्हणजे पुण्यासारखा रेट महाराष्ट्रात कुठल्याच मार्केटला दिसणार नाही. मी आवर्जून सांगतो, हे का सांगतो की शेवटी क्वालिटीचा माल आहे आणि क्वालिटीचा खाणारा पुण्यात वर्ग आहे. पण मीडियम असेल तर दोन्हीकडे तुम्हाला बऱ्यापैकी संधी त्याच लेवलवर आहे. पण टॉप क्वालिटीच्या मालाला मी आवर्जून सांगेल की पुण्यासाठी तुम्ही एकदा आवर्जून भेट द्या आणि मग जागेवर सौदे करायचे ते करा. बरोबर? धन्यवाद.